नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात सविस्तर बातम्या. रिटेल कंपनीत काम करणाऱ्या महिला व्यवस्थापकासोबत वारंवार जवळीक साधण्याचा प्रयत्न करून तिच्याशी असभ्य वर्तन करणाऱ्या कंपनी मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार कोरेगाव पार्क परिसरात घडलाय. याबाबत 26 वर्षीय तरुणीने कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून मुकेश कलानी याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 74, 78 आणि 351(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मुकेश कलानी याचे कोरेगाव पार्क परिसरात रिटेल कंपनी आहे. या कंपनीत पीडिता सिनियर कॉर्पोरेटर मॅनेजर या पदावर काम करते. आरोपीने वारंवार संपर्क साधून जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. आरोपीने फिर्यादी या राहत असलेल्या पत्त्यावर भेटवस्तू पाठवल्या. तसेच त्या जिममध्ये जात असताना आणि तिथून घरी परत जात असताना पाठलाग केला. तसेच ऑफिसच्या कामानिमित्त केबिनमध्ये बोलावून अश्लील स्पर्श करून जवळीक साधून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. फिर्यादी यांना नेहमी संपर्कात राहा आणि वेळोवेळी भेटत जा, नाहीतर माझ्याकडे असलेले पार्टीचे आणि तुझ्यासोबतचे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अँथोनी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.